ठीक आहे, ठीक आहे. आजच्या दिवस जाऊ द्या, उद्या आहे ना काय.
त्यांना तुम्ही सांगा ते
हो हो करतो फोन तुम्हाला, एक पंधरा वीस मिनिट थांबा, फोन करतो.
पशुधन अधिकारी कोण आहे? पशुधन अधिकारी कोण आहे? पशुधन अधिकारी कोण आहे?
काय दिसले नाही बुवा.
ठीक आहे, आपण करू ते. आणि त्यामुळे ते मला इकडे पलीकडे वाहून गेली, जे जे जमीन खराब जी वाहून गेली, एखादं पशुधन वाहून गेले, जे जे नुकसान झाले ते जे ह्याच्यामध्ये ते सगळं नुकसान तिथं घ्या.
विहिरी गोळ्या झाल्या साहेब, काही
सगळं सांगितलं मी.
सरसकट दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. सरसकट दुष्काळ जाहीर.
थोडं अलीकडे जा, थोडं अलीकडे.
ओला दुष्काळ जाहीर.
तेवढं हे करून घ्यायचे
का हो, बोला ना.
सगळे पंचनामे करून घ्या सगळे
ओला दुष्काळ जाहीर करावा आमच्या तालुक्यात सगळीकडे, अशी आमची सगळ्यांची मागणी.
ऐका ना, आपण त्या बाबतीमध्ये आता आपण सगळे आज तर सगळे मंत्री फिरतायत, मुख्यमंत्री फिरतायत, दोन्ही उपमुख्यमंत्री फिरतायत.
दोन हजार एकवीस साली जी शिबेने खड्डा घेऊन स्वतः तहसीलदारने जाणार पुढे जाऊ काहीच नाही अजून
आज तुम्ही जसं मला भेटला, मला
मॅडम, आमच्या घरात एवढं पाणी आता सध्या जास्त.
प्रकारे तुम्हाला मी सांगतो, नक्की सरकार निर्णय घेतो. तेवढ्या
साहेबांनी त्यांना सरसकट तुम्ही करायला सांगा.
पंचनामे जेवढं ऐका ना, जेवढं करता तेवढं करून घ्या.
सात इंच वगैरे पाऊस
जेवढं जास्त ऐका ना ताई,
काय होतं गावाकडे
शेळी मेंढी असेल सगळं सगळं कोंबड्या सकट आपण घेतोय. कोंबड्या पण ठेवणार नाही आपण, कोंबड्या पण सांगायचं पीक पाण्याची शंभर टक्के ऐका ना, ते शंभर टक्के मुदत मुदत वाढवू तुम्ही पाठवा, ते पण मुदत वाढ देऊ. आणि जिथं होत नसेल काही ठिकाणी आपल्या लोकांनी जाऊन, महसूलच्या लोकांनी जाऊन काय तर मार्ग काढा ना तिथं. ई पीक पाणीला काय कोणाला एक एक मिनिट, कोणाचा मोबाईल खराब आहे, कोणाला मोबाईल काढता येत नाही. शेवटी आपण तुम्ही आता फील्डवर
ऐका ना साहेब, हो साहेब ऐका ना, आम्हाला आहे का आमच्या सामनगावचा व्हिडिओ द्या आम्हाला.
अहो सगळ्या शेतकऱ्याला मोबाईल चालताच येत नाही ते.
आता आमच्या वावरातच पाणी आहे ना, आम्ही कसा जाऊन व्हिडिओ द्यायचा? तुम्ही सांगा ना मॅडम, सामनगाव साईडला जे कृषी अधिकारी त्यांना तुम्ही सांगा.
एक एक मिनिट,
पॅन कार्ड बी मागू राहिले, आता तुम्ही व्हिडिओ वावरात जाऊन कसा देणार आपण?
एक मिनिट, एक मिनिट, हा एक मिनिट. आता ई पीक पाणी कुठं लागेल?
तोच घ्यायचं. थांबा थांबा काका, काका खालून जा, खालून जा, थांबा काका, घाई नका करू. काय होतं? दोन मिनिट.
पाहिजे त्याच्यावर.
नाही नाही.
मी पण शेतकरीच आहे. माझ्या मी पण झोपताना मला शेतीच दिसते, सकाळी उठल्यानंतर मला शेतीच दिसते.
त्यांना माहिती
घ्या चांगला यांचा, आमचं राहू द्या बाकीचं. अरे यार सांगायचं राहिलं इथं आमचं ते त्याचं चाललंय.
कर्तव्य आमचं सगळ्यांचं. एक मिनिट ऐका ना, ते नंतर बघू. आता जे आहे ती पहिली मदत शेतकऱ्याला निश्चित प्रकारे आपण करू आणि ते पण पंचनामे झाल्यानंतर दहा दिवसाच्या आत किंवा दीपावलीच्या आत मदत आपल्याला करायची म्हणजे करायची शंभर टक्के. त्याला त्याला बोलू त्याला बोलू त्याला बोलू द्या.
मी काय सांगतो का साहेब, त्या नदीचा मूळ प्रॉब्लेम जो बंधारा आहे ना तो आहे. आता लोक मला विरोध करते, त्या बंधाऱ्याला आहे ना मोऱ्याच्या छोट्या आहेत, येणारा जो काट्या वगैरे त्या लोकांनी केलेलं प्रदूषण ते त्याच्यात जमा होऊ राहिलेलं आहे. काल जो पूर आला त्याच्या आधी पण दोन दिवस दोन वेळेस पूर आला, याच्या सगळ्या काट्या हळूहळू जमा झालेल्या, ते काट्या जमा झाल्या त्याला त्याचे त्या बंधाऱ्याचं सर्वेक्षण करून त्याची एकतर हाईट कमी करा, नाहीतर त्याच्या मोऱ्या मोठ्या करा.
मी तेच म्हणलं आलेले नाही ते काहीतरी बरं का, ऐका ना ऐका ना एक मिनिट. माझं काय म्हणणं आहे, त्याचं म्हणणं बरोबर आहे.
हे परत असं होणार.
तिथं बंधारा तिथं तिथं ते फुटल्यामुळं जे पाणी येते ते ह्या बिचाऱ्याच्या शेतातलं पाणी जाते. खरंच आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि अजून होऊ शकते. अजून हे संकट काय टळलेलं नाहीये. आज आपण सगळ्या राज्याचा जर विचार करायचा झाला तर राज्यामध्ये साधारणतः एकूण साधारणतः राज्यामध्ये जवळजवळ त्र्याऐंशी लाख एकराचं नुकसान, खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतीच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि आपल्या अहिल्यानगरचा जर विचार करायचा झाला तर अहिल्यानगरमध्ये साधारणतः सात लाख एकोणपन्नास हजार एकर शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि त्यामध्ये ह्या महिन्यामध्ये सात लाख एकोणपन्नास हजार आजचा आकडा आहे आणि ह्या महिन्याचा जर आपण विचार केला तर या महिन्यामध्ये सहा लाख चौतीस हजाराचं चौतीस हजार एकर क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे या महिन्यामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के नुकसान हे ऐंशी पंच्याऐंशी टक्के म्हटलं तरी नुकसान हे महिन्यामध्ये झालेलं आहे. आणि मला आपल्या माध्यमातून अहिल्यानगरमधील सगळ्या जिल्ह्यातील सगळ्या शेतकरी बांधवांना एक सूचित करायचंय, शेवटी हे निसर्गाचं संकट आहे आणि या संकटामध्ये आपल्या सगळ्यांना सामोरं गेलं पाहिजे. निश्चित प्रकारे ज्या ज्या शेतकऱ्यांचं या अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, काहींच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, काहींच्या घराची पडझड झालेली आहे, काही ठिकाणी पशुधन वाहून गेलेलं आहे, काही ठिकाणी किंवा ज्या ज्या गोष्टी या अतिवृष्टीमुळे जे जे नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे, सामान्य नागरिकांचं झालेलं आहे, त्या सर्वांचे नुकसान भरपाईचे पंचनामे करण्याचे सूचना आदेश या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांनी दिलेले आहेत. हे तिन्ही नेते आज संपूर्ण राज्यामध्ये दौरा करतायत. ते शेतकऱ्यांच्या व्यथा शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याला असणार आलेल्या संकटामध्ये शेतकऱ्याला धीर देण्याचं काम हे आम्ही सगळीच मंडळी राज्य शासनाच्या वतीनं करतोय आज. त्यामुळं निश्चित प्रकारे आपल्या जिल्ह्यातील मी शेतकरी बांधवांना एवढंच सांगतो, जे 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 नुकसान जे ज्या या अतिवृष्टीमुळे झालं असेल, ज्या त्या प्रकारचं असेल, त्या सर्वांना नुकसान भरपाई ही पंचनामे पूर्ण झाल्यानंतर दहा दिवसाच्या आत किंवा दीपावलीच्या पूर्वी सर्वांना ही नुकसान भरपाई दिली जाईल.
काही शेतकऱ्यांनी पीक विमे सुद्धा काढलेले आहेत, तर पीक विमा कंपन्यांना काही निर्देश सरकारने दिलेत का?
पीक विम्याच्या बाबतीमध्ये आज म्हणण्यापेक्षा आज आपल्याला जी एनडीआरएफ किंवा एसडीआरएफ च्या वतीनं जी मदत होती, जे जी होती, जे त्यांचं मदत असती, ती आपण पहिल्यांदा ती आपण ते मदत त्यामुळे घेतोय.
काल मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्यामध्ये या आपत्तीबद्दल कुठलाही विषय घेण्यात आला नाही.
शेवगाव पाथर्डी तालुक्यात सरसकट.
कशा प्रकारे मदत केली जाईल या संदर्भात कसलीही स्पष्टता नव्हती.
तुम्हाला कोणी सांगितलं विषय घेतला गेला नाही?
पण काही स्पष्टता आहे.
मंत्री मी आहे असं नाही, मी मंत्री मी आहे साहेब. विषय तिथं झाला, चर्चा झाली, त्यामुळे आम्ही पण सगळी मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळाचे सहकारी असतील, शेवटी आम्ही पण शेतकऱ्याची मुलं आहेत. त्यामुळे शेतकऱ्याच्या अडचणीविषयी किंवा शेतकऱ्याला आता एवढं मोठा प्रसंग, एवढं एवढं अति हे झाले, त्यामुळे त्याची चर्चा तर झालेलीच आहे. त्यामुळे आज त्या चर्चा झाल्यानंतरच राज्यामध्ये सगळेच मंत्री, त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री किंवा त्यातले सगळे प्रमुख हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये दौरा करतायत, शेतकऱ्याच्या नुकसानीची पाहणी करतायत आणि जे नुकसान झाले त्या शेतकऱ्याला खरं तर आज नुकसान आहे, त्या शेतकऱ्याला आज धीर दिला पाहिजे, शेतकऱ्याला थोडं सांगित त्याला समजून हे केलं पाहिजे की बाबा शेवटी हे संकट आहे, हे काय कुणी वैयक्तिक कुणी घडवलेलं संकट नाही, हे निसर्गाचं संकट आहे आणि या निसर्गाच्या संकटामध्ये निश्चित प्रकारे आपण कुठेतरी त्याला एक कुठेतरी आपण उभं राहिलं पाहिजे. त्यासाठी आज आम्ही सगळेजण फिरतोय, लोकांच्या व्यथा, लोकांच्या अडचणी ऐकतोय आणि यातनं सुद्धा आता आज लोकांचे सगळेच आम्ही फिरून येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या मीटिंगमध्ये बाबा आपण अजून शेतकऱ्याच्या दृष्टीने कुठलाही हित निर्णय घेणं हिताच आहे किंवा शेतकऱ्याला काय मदत केली पाहिजे ती मदत करण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करू.
किसन किसन शिंदे यांनी या दौऱ्यावर टीका केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की मंत्रालयात बैठक घेऊन तातडीनं शेतकऱ्यांना एक एकरी पन्नास हजार द्या आणि जे गुरं मरत आहेत त्यांना केवळ सदोतीस हजार जे दिले जातात तो जी आर जो आहे तो मागे घ्या.
जे जे नियमाने आहे ते आता आपण पहिल्यांदा देऊया.
या बाबतीमध्ये ज्या या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेवटी शेतकऱ्यांना ही रक्कम त्यांच्या दृष्टिकोनातून अपुरी आहे, तुटपुंजी आहे, याबद्दल काय दुमत नाही. परंतु या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आम्ही म्हणते येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये आज सगळेजण फिरून त्यामध्ये माहिती घेऊन काहीतरी योग्य तो निर्णय घेतील. परंतु तुम्हाला मी आज सांगतो की शेत आम्ही कुठल्याही हे राज्य सरकार हे कुठल्याही शेतकऱ्याला या अतिवृष्टीच्या काळामध्ये वाऱ्यावर सोडणार नाही.
उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज जे पूरग्रस्त नागरिक आहेत, शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी किराणा किटचं वाटप सुरू केलेलं आहे.
ज्या घरांचं
त्यावरून आता संजय राऊतांनी देखील राजकारण करायला सुरुवात केली. त्यांचं म्हणणं आहे की अशा पद्धतीने फोटो छापून मदत करणं किती योग्य आहे?
माझं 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 म्हणणं आहे हा काळ शेतकऱ्यांच्या अडचणीचा आहे, दुःखाचा आहे, शेतकऱ्यांना सावरण्याचा आहे. या अडचणीच्या काळामध्ये, दुःखाच्या काळामध्ये कुणीच, मी माझ्या सकट माझ्या सकट म्हणतो, यामध्ये कुणीच राजकारण करू नये.
ज्या ज्या परिवाराचं पूर्ण
तुम्ही म्हणताय सर हे नैसर्गिक संकट आहे, नैसर्गिक संकट असताना ओढे नाले किंवा नद्यांलगत जे अतिक्रमण होतंय ते एक मानवनिर्मित संकट आहे, याच्यावर आता सरकार काय करणार?
शंभर टक्के यासाठी आता पूर्वी नव्हतं, पण आपल्याला माहित आहे की पाऊस जो पडतोय तो एकाच दिवशी वार्षिक वर्षाच्या सरासरी एका दिवशी पडतोय, त्यामुळे लोकांना निश्चित प्रकारे कळतंय. आपण जे म्हणलं नद्या असतील, ओढे असतील, या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे राज्य सरकारला तर नक्की विचार त्या बाबतीमध्ये करावा लागेल.
जे घरच पूर्ण वाहून गेलेत अशा
नागरिकांचं म्हणणं आहे की सरसकट अं, सरसकट पंचनामे करण्यात यावे विदाऊट हे करता.
माझं काय म्हणणं आहे, जे पंचनामे असतील, जे जे नुकसान झालं असेल त्यांचे सगळ्यांचे पंचनामे, एक तुम्ही म्हणता एक गुंठ्याचं क्षेत्र पण शिल्लक राहणार नाही. ज्याचं नुकसान झालंय त्याचं एकराचं म्हणत नाही मी, एक गुंठ्याचं पण क्षेत्र शिल्लक राहणार नाही.
प्रत्येक नागरिक हा सेतू जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे सरसकट पंचनामे करावे असे नागरिकांचं म्हणणं आहे.
मी तुम्हाला एवढं सांगतो, शेतकऱ्यांनी जायची गरज नाही, आमचे अधिकारी जाऊन तिथं पंचनामे करतील. एक एकराचं नाही, एक गुंठ्याचं सुद्धा क्षेत्र शिल्लक ठेवणार नाहीत.
जे घरच वाहून गेलेत किंवा ज्या घराचंच पूर्ण नुकसान झाले यांच्यासाठी तातडीची काय मदत?
तातडीची मदत कलेक्टर साहेबांकडे असते, त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे तो त्यांच्याकडे तो पैसे पण असतात. त्यामुळे या बाबतीमध्ये तहसीलदार साहेब कुठे गेले? तहसीलदार तहसीलदार साहेब ज्याची घरं वाहून गेले त्या ज्याची घरं वाहून गेले त्यांना किट आणि ताबडतोब जी आपण लगेच ताबडतोब जी मदत देतो ती कलेक्टर साहेबांना सांगा ताबडतोब ती मदत द्यायला, आणि मदत पण द्यायला सांगा ताबडतोब जी आपण मदत देतो.
पीक नुकसान तर आपण देतोय, मात्र काहीच्या जमिनीच वाहून गेलेल्या आहेत, अशासाठी आता काय वेगळं?
जमिनी वाहून गेलेलं सुद्धा आपल्याकडे पैसे आहेत, आपण जमीन वाहून गेलेलं सुद्धा आपण आपण त्यांना पण पैसे देतो.
सर, सणासुदीच्या पार्श्वभूमीवर तोंडावर असताना आज बळीराजा संकटात सापडलाय, केवळ अहिल्यानगर नाही तर राज्यात. दिवाळीपूर्वी दिलासा मिळेल या सगळ्यांना?
शंभर टक्के दिवाळीपूर्वी ज्यांचं ज्यांचं आता आपण पंचनामे अहवाल आला म्हणजे सगळ्यांचंच आपणच दीपावली या दहा दिवसामध्ये आता पाऊस अजून काही ठिकाणी अजूनही पडतोय, ह्या दहा दिवसामध्ये आपण जे शेतीचं नुकसान झाले त्याचे नुकसान भरपाईचे पंचनाम्याचं काम आपण लवकरात लवकर संपवतोय आणि दहा दिवसामध्ये पंचनाम्याचं काम संपल्यानंतर पुढच्या दहा दिवसामध्ये किंवा दीपावलीच्या पूर्वा दीपावलीच्या पूर्वी शेतकऱ्याला संपूर्ण त्याची नुकसान भरपाईची रक्कम दिली जाईल.
काल मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्याच्यात चर्चाही झाली तुम्ही म्हणताय, पण काही निर्णय झाल्याचं समोर आलं नाही. नेमकं कशा प्रकारचे निर्णय?
निक्सन आज आम्ही सगळेजण फिरतोय, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरलं की आज सगळ्या प्रत्येकाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन प्रत्येक तिथं जिथं जास्त नुकसान झालं तिथं अडचण मग तिथं जावं आणि कृषी मंत्री म्हणून मी आज तुमच्या इथं आलेलो आहे. चला, ओके, thank you.